नमस्कार. सांजसंध्याच्या या सदरामध्ये प्रमोद जोशी यांची कविता. इथे बटा उधळणारच असं कुठे सुचतं ना, इथे बटा उधळणारच असं कुठं सुचतं ना, भुकावलेलं वासरू सुटताच अगदी असंच रुचतं ना. खुर्चीत तोही नसला तरी दिसतो वाट बघताना, खुर्चीत तोही नसला तरी दिसतो वाट बघताना, मुळं तरी कुठं दिसतात मातीत खोल रिकताना. बटा वारा उधळतो नि उधळत जातं नेमकं काय, बटा वारा उधळतो नि उधळत जातं नेमकं काय, दगड असेल आयुष्य पण त्याला सुद्धा फुटतात पाय. असं सुचणं रेखाटणं किती तरल आहे काव्य, असं सुचणं रेखाटणं किती तरल आहे काव्य, उच्चार नसून ऐकू येतं तेच खरं असतं श्राव्य. दर्यावरचा वारा बघून उधळलेल्या दिसल्या बटा, दर्यावरचा वारा बघून उधळलेल्या दिसल्या बटा, शब्द माहीत असले तरी समोर येतात नवीन छटा. नेमकं किंवा असंच हवं म्हणजे याहून नाही दुसरं, नेमकं किंवा असंच हवं म्हणजे याहून नाही दुसरं, आत तीच जाणीव हवी लागत नाही दुसरं तिसरं. बटा नसून दिसल्या यातच तिची ओढ खरी आहे, बटा नसून दिसल्या यातच तिची ओढ खरी आहे, हा नसला खुर्चीत आणि ती तिच्या घरी आहे. खुर्ची म्हणजे वाट बघणं, वारा म्हणजे बटा उडणं, खुर्ची म्हणजे वाट बघणं, वारा केवळ बटा उडणं, काठावरती उभं राहून पाण्यामध्ये खोल खोल बुडणं, पाण्यामध्ये खोल खोल बुडणं. धन्यवाद.